माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी हावेरी इथे त्यांच्या प्रतिस्पर्ध्यावर पंचेचाळीस हजार पाचशे तेरा मतांनी विजय मिळवून लोकसभेत प्रवेश करण्याचा पहिला प्रयत्न यशस्वी केला. मावळते खासदार शिवकुमार उदासी यांनी सक्रिय राजकारण सोडण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर अपेक्षेला बगल देत भाजप हायकमांडने बसवराज बोम्मई यांना लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवार म्हणून निवडले. यामध्ये ब बसवराज बोम्मई यांना सात लाख पाच हजार पाचशे अडतीस मते मिळाली, तर माजी आमदार जी एस गडदेवर मठ यांचे पुत्र अनंत स्वामी यांना सहा लाख बासष्ट हजार पंचवीस मते मिळाली. कोण आहेत बसवराज बोम्मई? बसवराज बोम्मई हे कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. त्यांचा जन्म अठ्ठावीस जानेवारी एकोणीसशे साठ रोजी झाला होता. त्यांचे वडील एस आर बोम्मई हे सुद्धा कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केलेलं आहे. एस आर बोम्मई यांनी कर्नाटकात मुख्यमंत्री म्हणून काळ गाजवलेला आहे. तर बसवराज बोम्मई मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी मिळवून टाटा समूहात त्यांनी काम सुद्धा केलं. त्यानंतर त्यांनी आपली राजकारणाची सुरुवात केली. भाजपमध्ये जाण्याआधी त्यांनी एच डी देवेगौडा आणि रामकृष्ण हेगडेसोबत काम केलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चारमध्ये ते धारवाडमधून विधान परिषदेचे आमदार होते. जनता दल युनायटेड सोडल्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांनी दोन हजार आठमध्ये जनता दल सोडत भाजपमध्ये प्रवेश केला व तेरा वर्षात मुख्यमंत्री पदाला गवसणी घातली. बसवराज बोम्मई हे पाटबंधारे खात्याचे तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. अभियंता आणि शेतीशी निगडीत असल्याने कर्नाटकातील सिंचन बाबीमध्ये बसवराज बोम्मई यांना तज्ज्ञ मानले जाते. बसवराज यांनी कर्नाटक राज्यात अनेक सिंचन प्रकल्प सुरू केले आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या विधानसभा मतदारसंघात भारताचा पहिला शंभर टक्के पाईप सिंचन प्रकल्प राबविण्याचं श्रेयही त्यांना जाते. असे हे बसवराज बोम्मई लिंगायत खासदार आहेत.